सोमवारी सकाळी एक बातमी आली, चंद्रपूरमध्ये ओयो हॉटेल्सच्या विरोधात पोलिसांची कारवाई. ही बातमी वाचून छातीत एक कळ गेली. चेष्टा नाही, तुम्हाला वाटेल काय विषय आणलाय, पण खरंच तरुणाईच्या पुढचा सिरियस विषय हा. ओयो हे आत्तापर्यंत सेफ समजलं जायचं, म्हणून पहिलं प्रकरण समजून घेतलं तर चंद्रपुरात 15 ओयो हॉटेल्सवर कारवाई अशी बातमी होती. बातमी डिटेलमध्ये सांगायची तर हे हॉटेल्स फक्त ओयोचं ब्रँड नेम वापरत होते. ओयो या कंपनीसोबत कायदेशीररित्या संलग्न नव्हते, त्यामुळे ही कारवाई झाल्याचं सांगण्यात आलं. ते पण लॉजच्या मालकांवर. इथे कोणत्याही कपलवर कारवाई करण्यात आली नव्हती, पण तरीही ओयो सेफ नसल्याची चर्चा सध्या तरुण वर्गात आहे. याचं कारण महाराष्ट्राच्या माजी मंत्र्यांनी विधानसभेत उपस्थित केलेला मुद्दा. तर नुकत्याच झालेल्या अधिवेशनात माजी मंत्री आणि भाजपचे आमदार sudhir mungantiwar यांनी ओयो हॉटेलचा मुद्दा मांडला होता. ते म्हणाले होते की मी येताना बघितलं, शहरापासून निर्जन ठिकाणी 20-20 किलोमीटर दूर ओयोचे हॉटेल्स पाहिले. मग मनात शंका आली की हे ओयो हॉटेल चेन आहे काय? या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायत, नगर परिषद आणि महापालिकेची परवानगी घेतली जात नाही. इथे एका तासासाठी खोली भाड्याने दिली जाते. गृहराज्यमंत्र्यांनी याचा अभ्यास करावा. त्यानंतर ओयो चर्चेत आलं. आता गृहराज्यमंत्र्यांच्याच कुटुंबातील सदस्यांचा सावली डान्स बार असल्याची बातमी आली. असो, त्यांचा ते अभ्यास करतील, पण यानंतरच ओयोबद्दल शंका अभ्यासू तरुणाईच्या मनात घर घर करत होती. थोडक्यात ओयो संकटात आहे, कधीही कारवाई होईल असे टेक्स्ट भर पावसाळ्यात येऊ लागलेत. दुसरीकडे पाप भीरू पब्लिकला ये ओयो ओयो क्या है असा प्रश्न पडू लागलाय. आजच्या या व्हिडिओतून ओयो काय, ओयो कसं दुःख दर्द निवारण्याचं केंद्र झालं आणि ओयो खरंच रिस्की झालंय का इथपासून ते मग रिस्क काय नाही, लीगल काय आहे की नाही, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देणार आहे. भले तुम्ही वयात आला असाल किंवा नसाल किंवा वय गेलं जरी असेल तरी ही माहिती महत्वाचीच, कारण वेळ सांगून येत नाही. असो, तर मुद्दा क्रमांक 1, ओयो आहे काय आणि ते फेमस कसं झालं? तर ओयो वेगळा काय नाही तर लॉज, फक्त एका ब्रँडचा लॉज. आता मी एकदा देवदर्शनासाठी गेलो होतो, तिथं लोकांना राहायची सोय होत नव्हती. ते पाहून मला ओयोची कन्सेप्ट सुचली असं ओयोची आयडिया आणणारा ritesh agarwal सांगतो. पण आम्हाला विश्वास आहे रितेशला ही आयडिया नेमकी कधी सुचली असणार, पण बिचाऱ्याला यात बिझनेस दिसला आणि खरा खेळ सुरू झाला. कारण यापूर्वीची सिस्टीम कशी होती तर लोकल लॉज होते, त्यात स्वतःच्याच तालुक्यात किंवा जिल्ह्यात जाऊन चालायचं नाही, ओळखीची लोकं बघायची शक्यता. मग वयात आलेली तरुणाई गाडीवर बसायची आणि शेजारच्या तालुक्यातले जिल्ह्यातले लॉज बघायचे. पण इथं रिस्क असायची, कारण बऱ्याचदा प्रत्येक लॉजवर जाऊन रूम आहे का विचारायला लागायचं, म्हणजे 4-5 लॉज तर फिरायलाच लागायचे. त्यामुळे लोकांनी बघायची वारंवारता वाढायची. त्यानंतरचा मेन मॅटर असायचा की तो सेफ आहे की नाही. पर्यायाने रेफरन्स असला तरच अशा लॉजला जाता येतं. त्यातही पोलिसांची रेड पडायची शक्यता जास्त असायची. बरं, त्यात ते कलयुग सारखे पिक्चर बघून पहिला अर्धा तास तर फॅनमध्ये कॅमेरा असेल काय, टीव्हीच्या मागे कॅमेरा असेल काय, असलाच विचार करण्यात यायचे. थोडक्यात रिस्क फॅक्टर लई मोठा होता. आणि अशा काळात आलं ओयो.
ओयोमुळं नेमकं काय झालं तर पहिल्यांदा या सिस्टीममधला ब्रँड गावागावात तालुक्यात पोहोचला. इथं थेट कपल एंट्री चालते का नाही हे लिहिलेलं असायचं, त्यामुळं तिथं जाऊन कपल पाहून रूम मिळणार नाही असं कोण बोलायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रेफरन्सची गरज लागत नाही. ID दिले की संपला विषय. गावभर लॉज शोधत फिरायची गरज लागत नाही. आता ही सगळी कारणं ओयो पॉप्युलर होण्यात आहेतच, पण मेन कारण आहे ओयोत रेड पडत नाही. आता ही गोष्ट 100% खरी आहे असं म्हणता येत नाही, पण झालं काय, आपल्याकडे एखादी गोष्ट मोठ्या कंपनीची असेल तर ती सिस्टीममध्ये असेल तर कारवाई करताना मोठी माणसं इन होतात, त्यामुळे लोकल अथॉरिटी अशा ब्रँडच्या वाटेला जात नाही. म्हणजे काचेचा तुकडा घावला म्हणून लगेच गुडलक बंद होऊ शकतंय, पण मॅकडी बंद करताना प्रशासनाला लोड असतो. इथं हेच लागू झालं. ओयो मोठा ब्रँड, त्यामुळे चल जरा काय घावतोय का बघून येऊ म्हणणारे टू व्हीलरवरून सहज चक्कर मारणारे नव्या भरतीचे कॉन्स्टेबल देखील ओयोकडे फिरकू शकत नव्हते. पर्यायाने ओयोवर कपल चालतं आणि मोठा ब्रँड असल्याने सेफ असतं असं वातावरण तरुणाईत झालं आणि ओयो हाच सहारा झाला. आता मुद्दा क्रमांक 1 कळला का, ओयो का प्रसिद्ध झालं? एकतर सेफ, रेड वगैरे कमी, रूम आहे का नाही हे तोंडावर जाऊन विचारायची गरज नव्हती, त्यामुळे हेलपाटा मारायला लागत नव्हता. त्यात ब्रँड असल्याने कॅमेरा वगैरे नसेल अशी पोरींना खात्री असायची. आता हे सगळं ओयो बंद पडल्यासारखं भूतकाळात का सांगितलं माहीत नाही, कारण ओयो अजून आहे आणि व्यवस्थित आहे. आता दुसरा मुद्दा, मंत्री साहेबांनी प्रश्न विचारल्यामुळे ओयो रिस्की झाले का किंवा आता सेफ नसणार आहे का? तर महत्त्वाचा मुद्दा, तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं वय 18 वर्ष पूर्ण असेल तर भ्यायची काहीच गरज नाही. तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी मी असं म्हणतोय असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं बरोबर आहे, भ्यायला लागतंय. कसं आहे, कागदावर सांगायला सगळं बरं असतंय पण तसं नसतंय, कारण पोलीस काय केस बीस टाकत नाहीत, ते बापाला फोन लावायला सांगतात, मग जो बाजार उठतो तो सांगू शकत नाही. असो, तर मूळ मुद्दा, ओयो बंद पडणार का? तर तसं नाही. पण मागे एकदा पोलिसांनी मुंबईच्या अक्सा बीचवरच्या जुळणीवर अशीच कारवाई केलेली, पण इथल्या पोरांचे पालक ओपन माइंडेड होते, त्यामुळे पालकच बोलले त्यांचं ते सज्ञान आहेत, तुम्ही का डिवचायला लागलाय? मग कोर्टाने पण पोलिसांना तंबी भरली, मॉरल पॉलिसिंग करू नका. पण हे मुंबई पुण्यात, आपल्या ज्वारी बाजरीच्या महाराष्ट्रात असं चालत नसतंय. मग पोलीस कधी कारवाई करतात तर आमचे सूत्र सांगतात की तशी कारवाई करता येत नाही. म्हणजे तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट दिले असतील किंवा तुमच्यापैकी कोणाचं वय 18 पेक्षा कमी असेल तर कारवाई होऊ शकते. पोलीस अशा रेड देखील उठसूट टाकू शकत नाही. म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगची माहिती असेल, काहीतरी चुकीचं घडतंय असं माहिती असेल तर अशा लॉजवर रेड पडते. त्यामुळे 4 पैसे गेले तरी चालतील, पण जरा रेप्युटेड बघायचं असतं. आता एका तासात नेमकं काय बेकायदेशीर होतं हे पाहायला देखील पोलीस रेड मारू शकतात. पण मुद्दा असा आहे, दोन सज्ञान व्यक्तींनी आपले ओळखपत्र देऊन एकत्र येणं हे बेकायदेशीर नाहीये. त्यात कायद्याने सोय करत 377 कलम देखील रद्द केले, त्यामुळे ते पण बेकायदेशीर नाही.
मग मुद्दा राहतो तो ओयो संकटात आहे का, रेड पडेल का? तर ते मी सांगू शकत असतो तर मी इथं माहिती सांगत बसलो नसतो, सुट्टी टाकून ओयोतच गेलो असतो. कधी कुठं कोण येईल हे कुणालाच सांगता येत नाही. बाकी परत एकदा सांगतो, प्रश्न सभागृहात विचारला तरी 18 पूर्ण असतील, परस्पर संमती असेल, ओळखपत्र योग्य असतील आणि ह्युमन ट्रॅफिकिंग सारखा प्रकार नसेल, पण पैशाचे व्यवहार करून नसेल तर बेकायदेशीर काही नाही. बाकी मॉरल पोलिसिंगमध्ये भावकी गोळा करायचा अलिखित अधिकार पोलिसांकडे आहेत, त्याला मी पण काय करू शकत नाही. थोडक्यात ओयो सेफ आहे पण आणि नाही पण, फक्त लीगल लय काहीतरी मोठी ॲक्शन चालू आहे म्हणून ठरलेले प्लॅन कॅन्सल करू नका इतकंच. आधीच पाऊस कमी पडतोय, जेवढा पडतोय तेवढ्यात खुश राहा आणि लय काय वाटलं तर कमेंट करून शंका विचारा. आणि असला कसला विषय घेतला म्हणून लय बोलू नका, सगळ्यांची गरज बघायला लागते. समाजाच्या गरजू लोकांसाठी दुपारी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत एक स्टोरी केली आहे, ती बघू शकता. चला येऊ का?